नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत ullas applicationच्या मार्फत प्रत्येक गावातील प्रत्येक शाळेला निरक्षरांचं सर्वेक्षण करून निरक्षरांची नोंद ही ullas applicationच्या मार्फत करायची आहे. यासाठी प्रत्येक शाळेने आपल्या मुख्याध्यापकांचं रजिस्ट्रेशन स्कूल युजर म्हणून N I L P या वेबसाईटला केलेलं असेल. परंतु आता बऱ्याच शाळांमध्ये काही न मुख्याध्यापकांच्या बदल्या झालेल्या असतील, त्याच्यामुळे तुमच्या शाळेमध्ये काही नवीन मुख्याध्यापक आलेले असतील, त्यामुळे जुन्या मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर किंवा ईमेल I D घेऊन लॉग इन करावं लागत असेल आणि त्याच्यामुळे आता तुम्हाला जे तुमच्या शाळेमध्ये नवीन मुख्याध्यापक आलेले असतील तर त्यांचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D हा अपडेट करून घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला वारंवार लॉग इन करावं लागतं आणि त्याच्यामुळे प्रत्येकच वेळेस आपण जुन्या मुख्याध्यापकांना मो-, जो ओ टी पी आहे तो मागू शकत नाही. तर आता आपण जे जुने मुख्याध्यापक बदलून गेलेले असतील तुमच्या शाळेतून, तर जे नवीन मुख्याध्यापक तुमच्या शाळेमध्ये आलेले असेल त्यांचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D हा कशा प्रकारे अपडेट करायचा ज्याच्यामुळे लॉग इन करता येईल, या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी हंड्रेड पर्सेंट पर्यंत पाहत राहा. तर यासाठी काय करावं लागेल, तर यासाठी सर्वात आधी तुमच्या, अ, केंद्र प्रमुखांचं जे लॉग इन आहे ते लॉग इन तुम्हाला करावं लागेल. केंद्र प्रमुखांचं लॉग इन करायचं आहे. केंद्र प्रमुखांचं लॉग इन करण्यासाठी सुद्धा हीच प्रोसेस असणार आहे. यासाठी वेबसाईट आहे N I L P dot education dot G O dot in. He website आपण टाकल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या केंद्र प्रमुखांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा, कॅप्चा कोड टाकून सेंड ओ टी पी करायचं आणि ओ टी पी आल्यानंतर व्हेरीफाय करून लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे लॉग इन होईल. या ठिकाणी क्लस्टर युजर म्हणून या ठिकाणी येणार आहे. त्याच्यानंतर आता ज्या, अ, मुख्याध्यापकांचा किंवा ज्या शाळेचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे तर त्या शाळेतील जे जुने मुख्याध्यापक आहेत ज्यांचं रजिस्ट्रेशन हे ऑलरेडी या N I L P या वेबसाईटला आहे त्यांचं नाव या ठिकाणी आपण टाकायचं आहे किंवा त्यांचा ईमेल I D या ठिकाणी टाकायचा आहे किंवा मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ती-, तिन्हीपैकी कोणतीही एक माहिती या ठिकाणी आपण टाकून सर्च करायचं आहे. या ठिकाणी जे जुने मुख्याध्यापक असतील त्यांचं नाव टाकलं आणि या ठिकाणी आपण सर्च या ऑप्शनला क्लिक केलं तरीही या ठिकाणी त्या शाळेचे जे मु-, न-, जुने मुख्याध्यापक असतील त्यांची माहिती या ठिकाणी येणार आहे किंवा मोबाईल नंबर टाकून जरी सर्च केलं तरी चालेल. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी सर्च या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सर्च या ऑप्शनला आपण क्लिक केलं की या ठिकाणी जे जुने मुख्याध्यापक असतील तुमच्या शाळेचे तर त्यांची माहिती या ठिकाणी येणार आहे. मुख्याध्यापकांचं नाव या ठिकाणी येईल, ईमेल I D या ठिकाणी येणार आहे, मोबाईल नंबर या ठिकाणी येईल आणि मॅपिंग स्कूल युजर येणार आहे, स्टेटस या ठिकाणी ऍक्टिव्ह येईल. आता हे मुख्याध्यापक बा बदलून गेलेले आहेत आणि ज्याच्या, त्याच्यामुळे जे नवीन मुख्याध्यापक तुमच्या शाळेमध्ये आलेले असतील तर त्यांचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर टाकणं गरजेचं आहे, तसेच नाव या ठिकाणी बदलणं गरजेचं आहे. यासाठी आपण ऍक्शनच्या खाली एक पेन्सिलचा ऑप्शन दिसेल एडिट डिटेल्स म्हणून, त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यावरती आपण क्लिक केलं की आता या ठिकाणी तुम्ही जे नवीन मुख्याध्यापक आलेले असेल त्यांचा मोब-, नाव या ठिकाणी टाकू शकता, मोबाईल नंबर या ठिकाणी टाकू शकता आणि जो ईमेल I D आहे तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. डेजिग्नेशन बदलायचा असेल तेही आपण या ठिकाणी बदलू शकतो. तर अशा पद्धतीने नवीन मुख्याध्यापकांची माहिती या ठिकाणी संपूर्णपणे नवीन टाकायची आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, या ठिकाणी पाच स्कूल युजरवरती आपण क्लिक करायचं आहे.
त्यानंतर युडायस कोड समोर टिक असेल, त्यानंतर तुमच्या शाळेचा जो युडायस नंबर असेल तो या ठिकाणी आपण टाकायचा आहे. युडायस नंबर टाकून आपण सर्च यावरती क्लिक करायचं आहे. सर्च यावरती आपण क्लिक केलं की तुमच्या शाळेची माहिती या ठिकाणी येणार आहे. तुमच्या शाळेचं नाव वगैरे या ठिकाणी येईल. कन्फर्म करायचं आहे तुमच्या शाळेचं नाव आहे का, आणि त्याच्यानंतर आपण ही माहिती अपडेट करायची आहे. अपडेट यावरती आपण क्लिक केलं की तुमच्या शाळेची जी माहिती आहे म्हणजे जे काही मुख्याध्यापक असतील त्यांचं माहिती या ठिकाणी अपडेट होणार आहे. युजर अपडेटेड सक्सेसफुली. अशा प्रकारे जे जुने मुख्याध्यापक असतील त्यांच्या mobile number, email I D आणि त्यांच्या नावाच्या ऐवजी नवीन मुख्याध्यापकांचं नाव, ईमेल I D आणि मोबाईल नंबर टाकून माहिती अपडेट करायची आहे. माहिती अपडेट झाली की तुम्ही त्यानंतर जे नवीन मुख्याध्यापक आलेले असतील त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून त्यांना ओ टी पी सेंड करू शकता आणि लॉग इन करू शकता आणि त्याच्यानंतर पुढचं जे काही कामकाज आहे ते तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने केंद्रप्रमुख लॉग इन वरून तुमच्या शाळेतून बदलून गेलेले जे जुने मुख्याध्यापक आहेत त्यांच्या ऐवजी नवीन मुख्याध्यापकांचा mobile number, email I D आणि नाव कशा प्रकारे अपडेट करायचं या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.